छत्रपती शिवाजी महाराज की हर हर येळकोट येळकोट.
हे बाळा, काय सांगशील?
मी आहे बाळा, करतो बैलगाडी गोळा. अव कुठून, अव कुठून, अव कुठून? मित्रांनो, यायला लागतंय बर का. सात तारखेला कृषी मंत्री केसरी मैदानाला यायचं बर का.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सात सप्टेंबर रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून कृषीमंत्री केसरी असं हे भव्यदिव्य मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, मी सचिन पाटील, काझड.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
हे मैदान नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त व तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी मंत्री केसरी या नावाने हे मैदान आयोजित केलेलं आहे.
किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे?
हे मैदान सात सप्टेंबर रोजी संपन्न होणार आहे.
ठिकाण काय मैदानाचं?
हे मैदानाचे ठिकाण मुक्काम पोस्ट काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, आणि ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेली आहेत?
या ठिकाणी कमी जास्त सात व ते आठवं मैदान आहे आता हे
बरं, आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
झाले जवळपास.
झाली.
तुमच्या माध्यमातून आपण ती जाहीर करूच.
बरं, आणि मैदानाचं लोकेशन आम्हाला व्हॉट्सअपद्वारे मिळेल ना बैलगाडी मालकांना?
हो, लोकेशन मिळेल. या न्यू भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाच्या समोरच हे मैदान आहे. चारी बाजूने येण्यासाठी रस्ते आहेत, बारामती साईडनं, इंदापूर साईडनं, कळ भिगवण साईडनं, त्याच्यामुळं काही अडचण नाही. अशी
बरं, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात?
चालक मालक या कृषीमंत्री कृषी मंत्री केसरी या मैदानासाठी तमाम बैलगाडी मालक, चालक, शौकीन यांना विनंती आहे की हे मैदान अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होणार आहे आणि तुम्ही सर्वांनी या मैदानामध्ये सहभाग घेऊन या मैदानाची शोभा वाढवावी अशी मी तुम्हाला सर्वांच्या कमिटीच्या वतीने विनंती करतो.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, या नियमानुसारच मैदान होणार.
नमस्ते, अक्षय दळवी.
आपलं नाव दादा? काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? काझड या ठिकाणी या वर्षातलं पहिलं मैदान संपन्न होतंय, तर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलंय?
नियोजन हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे.
बर
आणि एक अ, सर्व बैलगाडा मालकांना न्याय मिळेल या हिशोबानं बक्षिसाचं पण अ, नियोजन केलेलं आहे.
कशी बक्षिसाची रचना आहे?
प्रथम पारितोषिक एक लाख रुपये व दोन ढाली, द्वितीय पारितोषिक ऐंशी हजार रुपये वर दोन ढाली, तृतीय क्रमांक एकसष्ट हजार रुपये व दोन ढाल, चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये व दोन ढाल, पंचम क्रमांक एकतीस हजार रुपये व दोन ढाल, सहावा क्रमांक पंचवीस हजार रुपये व दोन ढाली, सातवा क्रमांक एकवीस हजार रुपये व दोन ढाली, आठवा क्रमांक पंधरा हजार रुपये व दोन ढाली. तसेच क्वार्टर फायनलमध्ये पहिल्या आठ विजेत्या गाड्यांना प्रत्येकी तीन हजार रुपये व दोन ढाली प्रत्येकी मिळणार आहेत. मेगा फायनलमध्ये तीन नंबरला येणाऱ्या गाडीला मेगा फायनल घेतला जाईल, त्यामध्ये दोन ढाली व बक्षीस देण्यात येईल.
बरं,
टोटल चोवीस बक्षीस आणि अठ्ठेचाळीस ढाली देणार आहे.
अठ्ठेचाळीस बैलगाडी मालक या मैदानामध्ये गुलालास पात्र राहणार आहेत.
यामध्ये गुलालाला प्राप्त.
तर दादा, आता इथल्या सध्या वातावरणाची स्थिती काय, पावसाची स्थिती काय इथली?
जरी कसल्याही प्रकारे पाऊस नाही, मैदान अतिशय सुंदर पळ पळण्यासाठी आहे. जास्तीत जास्त गाडा मालकांनी इथं येऊन अ, सहकार्य करावं.
बरं, लाईव्ह लॉट कधी काढले जातील?
व लाईव्ह लॉट सहा तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता लाईव्ह लॉट काढले जाते.
लाईव्ह लॉट काढले जातील. काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी चालक मालक संघटनेने जास्तीत जास्त या मैदानावरती येऊन आपली नोंदणी करून या मैदानावर भाग घेण्याचा सहभाग नोंदवावा.
अक्षय भैया पांढरे.
बरं, काय सांगाल पांढरे सरकार, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानी तयारी चांगली उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे.
बरं, काय या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून ह्या गावाची कमिटी आहे, ह्या मैदानाची एक कमिटी आहे सतरा जणांची, त्यातले ठराविक जण पंच म्हणून पा- पाहतील.
ज्यांना बैलगाडी शर्यतीचा अनुभव आहे.
अनुभव आहे वरिष्ठ लोक हे अ, पंच म्हणून पाहतील. बारामती कमिटीतले अ, बैलगाडी क्षेत्रातले ठराविक पंच राहतील आणि आम्ही एक ठराविक पंच इथं राहू.
आटीतटीचा निकाल झाला तर तो
सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याच्या साह्याने दिला जाईल.
बरं, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
चालक ऑनलाईन नोंदणी लवकर करा, आम्हाला सहकार्य करा. परत अ, शेवट शेवट आल्यावर नंतर जास्त फोन येऊन आम्हाला त्रास देऊ नका. आणि आजपासून नोंदणी चालू आहे.
चालतंय, धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव विकास पाटील.
बरं, मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाचं राणे कटनाचंच आहे सगळं.
बरं, एकूण मैदानामध्ये फाट्या किती दादा?
एकूण मैदानामध्ये अकरा फाटे आहेत.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
फाटीच्या आत आत अंतर तेरा फूट आहे.
तुम्ही ओपनचं मैदान घेतलंय त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलाय दादा?
ओपनच्या मैदानामुळे आम्ही पल्ला नऊशे पन्नास फूट टेपने मोपून केलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजलेला आहे, नऊशे पन्नास आहे.
परफेक्ट परफेक्ट टेपने मोपून नऊशे पन्नास फूट.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस वीस गट आरामशीर थांबू शकतात.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर आता तुमच्या माध्यमातून दाखवू शकता, समोर निकालाच्या समोर जवळजवळ सहाशे सातशे फूट पुढं पटांगणच आहे सगळं.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी ह्या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असेल?
ज्या दिवशी मैदान होणार आहे त्या दिवशी मैदानाला पन्नास टक्के दोन्ही साईडनी बॅरिगेट राहणार आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे.
निकाल निकाल रेषेवरती बी पट्टी आहे.
निकाल रेषेवरती पट्टी आहे का? खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
आहे ना, कॅमेरा आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
निकाल रेषेवर दोन कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलच्या मार्फत होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह च्या माध्यमातून होणार आहे.
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहेत?
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून धनावडे बापू आणि पप्पू मंडले हे दोघे जण झेंडा पंच म्हणून काम पाहणार आहेत.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार?
या मैदानाचे समालोचन प्रताप तात्या झांजुर्णे आणि संपतराव वाघमोडे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
या मैदानाच्या बाजूला कुठल्याही म्हणजे अपघात होईल असं कुठलेही अं, हे नाही.
त्याचबरोबर या ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हा दोन अँब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे.
पिण्याच्या पाण्याचे टँकर किती?
पिण्याचे पाय दोन टँकर आहेत.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
गाडी मालकांना एवढंच आव्हान राहील की हे मैदान बैलांना पळण्यासाठी अतिशय सुंदर आहे. त्यामुळे त्या मैदानाचा सर्वांनी लाभ घेऊन अतिशय अं, जास्तीत जास्त लोकसंख्येने गाडीची नोंद करून आपल्या मैदानाची शोभा वाढवावी.
तर त्याचबरोबर या मैदानाच्या संदर्भातल्या पावसाच्या अपडेट तसेच परवानगी ही वेळोवेळी आपल्या मार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत यांना दिली जाईल का?
हा, यांना दिली जाईल व्हॉट्सअप.
त्या त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची गाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही पळवली जाणार.
जी बक्षिसाची रक्कम आपण बॅनरवरती जाहीर केली ती विजेत्या बैलगाडी मालकांना संपूर्ण मिळणार?
संपूर्ण संपूर्ण दिली जाईल.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाळासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी या मैदानाची तयारी केलेली आहे?
तयारी आता जवळजवळ शंभर टक्के झालेली आहे. परमिशनची पण प्रोसेस झाली, म्हणजे मिळाली तर जमा आहे. तर एकदम अं, आता सातवं आठवं मैदान असेल ही या फाटीवर, पण एकदम फाटी एक नंबर पळायसारखी तयार केलेली आहे.
तर त्याचबरोबर मागची जी सहा सात मैदानं झाली त्या त्यानंतर त्यांनी आता ह्या फाटीची दुरुस्ती केली आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
आता मध मध्ये काय झालं, बे- गेल्या वेळेसच्या फाटीला खाली थोडा उतार होता, तर त्याच्या त्यांनी कमीत कमी एक शंभर हायवा गाडी टाकून अख्खी फाटी एक नंबर बनवली या.
हा मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता लेवलिंग करण्यात आले, ट्रॅक्टर चालू आहे, त्याचबरोबर रोलर पण चालू आहे आणि ज्या तांत्रिक त्रुटी होत्या ह्या फाटीच्या संदर्भातल्या त्या सगळ्या आयोजकांनी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आबा, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा काल?
दहा गट.
दहा गटाचा. त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
खाली एका वेळेस दहा गट जाते.
त्याचबरोबर त्यांना टाइम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचं.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी तर तिथं कशी नियमावली असेल?
जे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची नियमावली आहे तीच राहणार आहे.
त्याचबरोबर गटाला अथवा गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
त्यांना स- सेमीसाठी चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
त्या दोघांचं संगनमत आणि संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकून निकाल दिला जाईल.
समजा एखाद्या चालकाने फायनल फायनलमधील एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा बैला संदर्भात मध्ये गैरकृत्य काय केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
ती गाडी अं, निकालास पात्र राहणार नाही आणि त्याला बक्षीस कुठल्याही प्रकारचं मिळणार नाही, ती गाडी बाद केली जाईल.
त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
अखिल भारतीय संघटनेचा जो नियम आहे तोच राहील.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल.
बाद केली जाईल
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभर.
त्या ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला कशा पद्धतीची नियमावली असेल?
त्यांनी अं, मोबाईलमध्ये आपले प्रूफ आणून दाखवायचा, त्याच्यावर निर्णय घेतला जाईल.
तुम्ही बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहात. अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
आजपासून ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. तर मैदान इतकं उत्कृष्ट पळण्यासाठी अं, बैलांसाठी एकदम एक नंबर मैदान बनवलेलं आहे. तर आजपासून लवकरात लवकर जेवढी नोंद करता येईल तेवढी स- नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करा.
चालते, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत इंदापूर तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा निंबाळकर. बाबा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांनी एक नंबर नियोजन केलेलं आहे. आता सात तारखेला कृषी मंत्री ह्या नावाने एक नंबर मैदान करण्यात आलेलं आहे. साधारण फाटी नऊशे पन्नास तर आहेच. आणि मी तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना विनंती करत आहे की येऊन बैलगाड्याची कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जास्तीत जास्त गाड्यांनी नोंद करावी आणि ग्रा जे आयोजक आहेत त्यांना सहकार्य करावं. त्याप्रमाणे अ, गाड्याचे कार्यक्रम चांगला होणारच आहे. आतापर्यंत कुठेही अन्याय झालेला नाही आहे आणि होणार पण नाही, त्याच्याबद्दल काही शंका येणार नाही. जास्तीत जास्त गाड्या मालकांनी भाग घेऊन अ, कार्यक्रम शोभा वाढ ही विनंती.
आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोज आबा जगताप. आबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली? तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी सुरू केलेली?
फाटी एकदम सुंदर केलेली आहे. पहिले खडे वगैरे होते ते काढलेले आहेत त्यांनी, रोलिंग केलेली आहे. आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग करावे आणि जास्तीत जास्त बैलगाडीवाल्यांनी नोंद करून सहकार्य करावं.
मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल?
मै- मैदान सकाळी नऊ वाजता चालू होईल.
बरं, त्याचबरोबर आम्हाला या मैदानाचा फायनल किती वाजता पाहायला मिळेल?
साडेचार वाजता फायनल होईल, साडेचार ते पाच वाजता फायनल होईल.
चालतंय. आपल्या समवेत आहेत फलटण तालुक्यातील प्रसिद्ध जॉकी आटील ड्रायव्हर आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
आणि विशेष म्हणजे बाईट सुरू असताना आटील ड्रायव्हर आणि अमर भैया या मैदानाची पाहणी करायला आले होते, तर काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
पहिल्यापेक्षा आता एक नंबर रान झालं, एक नंबर म्हणजे सगळ्यात एक नंबर आहे आपल्या भागात तर ह्या एक नंबर पळाय रान चांगला आहे.
बरं, निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी कशी जागा आहे?
थांबावी भरपूर जागा आहे, काय अडचण नाही, पटांगण आहे.
तुम्ही ज्या मैदानात तुमची अं, बैल सहभागी होतात तिथं अगोदर दोन तीन दिवस जाऊन तुम्ही पाहणी करता, कशासाठी पाहणी करता दादा?
हो, ती कसं आवरायसाठी बाबा बैलांना जागा बिगा थांबायसाठी म्हणून ती आपण ब- बघा येतो.
कशी काय तयारी केली आयोजकांनी?
एक नंबर झाले, काहीच अडचण
काय वाटतंय तुम्हाला, मैदान कसं पार पडेल?
नाही, मैदान एकच नंबर होया बैल.
चालतंय, धन्यवाद.